नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रेवनाळच्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू. जत तालुक्यातील रेवनाळ येथील कृष्णा दादासो वाघमोडे वयवर्ष सत्तेचाळीस यांचा मृतदेह बागेवाडी येथील वन विभागाच्या हद्दीतील झाडास गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. नातेवाईकांनी मात्र आत्महत्या नसून खून केला असावा असा संशय व्यक्त केला. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी घरातून अंकले इथे लग्नास जातो म्हणून कृष्णा हा निघून गेला होता. त्यानंतर तो घराकडे आला नसल्यामुळे नातेवाईक व मित्रपरिवारकडे चौकशी केली असता कुठेही आढळून आला नाही. अखेर रविवारी सकाळी जत पोलीस ठाण्यामध्ये तो हरवला असल्याची तक्रार जत पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानंतर दुपारनंतर बागेवाडी हद्दीत वन विभागाच्या हद्दीमध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. गळफास लावून त्याचा संशयास्पद खून केला असल्याची चर्चा सुरू आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.